तर नमस्कार मंडळी, आजचा आपला व्लॉग आहे हळदीचा. काल तुम्ही बघितले असेल आपले गोंधळचे व्लॉग, त्याच्या आधी आपले आणखी प्रोग्राम होते, पाहुणे वगैरे येण्याचे हे व्लॉग चालू होते. तर आज आपला हळदीचा व्लॉग आहे. यातही पूर्ण हळद तुम्हाला दाखवत नाही आहे. म्हणजे काय झालं, कारण हळदीच्या आधीसुद्धा एक प्रोग्राम असतो आणि तो कुठला आहे तो मी तुम्हाला दाखवतो. आणि यानंतरच्या व्लॉगमध्ये आपण हळद बघूया, कारण हळदचे व्लॉग खूप भारी आहे, त्यामध्ये खूप मजा आणि खूप एन्जॉय केलेला आहे, खूप नाचलेलो आहे आम्ही. तर तोही व्लॉग तुम्हाला दाखवायचा आहे सेपरेटमध्ये. तर आता इथे चालू आहे, आमच्या आजीची मावशी आहे ही, ही मुंबईला असते राहायला. तर हे सगळे पाहुणे आले होते. दादाचा आणि आजीचा नेहमीच मजाक चालू राहते, कारण जेव्हाही आजी येते तेव्हा दादा काही ना काही विषय काढून आजीशी मस्त वाद घालत असतो मस्ती मजाकमध्ये. त्या आजीसोबत बोलायला खूपच मजा येते, कारण ती आजी खूप भारी बोलते. तुम्ही ऐका कशी बोलते, तर दाखवतो तुम्हाला.
भेटू दे, पाहून घेईन मी.
पोरगी तर पाहून दिली नाही, तिला स्वतः पाहा लागली मला.
अरे पण
एवढ्या मोठ्या गोष्टी करून राहिली हा.
आली जेवढी सोय करतात तेवढी ती नाही करते.
मुलग्याच्या लग्नात तर भलत्या गोष्टी करून आणली, एवढा देतो आणून तेवढा देतो आणून, एक तर पोरगी दिली नाही तिया मला.
हा बाप्पा,
हा?
पण जे जे लिखित असली तेच भेटते.
काही गोष्टी नको करू फुकटच्या आता, काही नको सांगू मला, काही नको सांगू. हा.
ते भाऊ हाका म्हणून राहिले म्हटलं.
पोरगी देते का शोधून द्या मला, देतो म्हणत ना तू.
हो, व्याज दिली तू.
ते भाजीपाल्याचं दे ना.
हा. काय दिलू?
कुठे आहे ते?
तर पाहिलं तुम्ही काय मजा चालू होती, तर दादाचा आणि आजी तसंच चालू असते नेहमी, काही ना काही काही ना काही बोलणं. तर इथे सगळी जेवणाची सोय वगैरे सुरू झाली होती, कारण आज हळदीचा प्रोग्राम आहे आणि हळदीसाठी सगळे येणार आहेत पाहुणे. आणि ते हळद झाल्यावर ही जेवणार पाटी असते, जेवणार पाटी झाल्यावरचं जे आहे ते जेवण असतं, त्याच्यासाठी सगळे पाहुणे येणार होते. नाही, इथे माझ्या आईचे बाबा आणि माझ्या बाबांचे काका असे दोघंजणं मिळून हे जेवणार पाटी किंवा जे काही मंडप असतो, जो मांडव म्हणतो आपण त्याला, तो तयार करत होते. तर छान यांचे चालू होतं इथे बनवणं. थोडं शूट घेतला, त्याच्यानंतर माझ्या बाबांचे मामा आले आणि त्यांनी त्याला आणखी थोडंसं वाढवायला सांगितलं, कारण ते छोटं झालं होतं थोडं. तर इथे थोडं यांचं चालू होतं छान, कसं काय करायचं, कसं लावायचं, त्याच्यात मीही थोडी मदत केली. हे काम मामांचं असतं, मामा लावत असतात आणि आमचे मामाही आलेले होते. आम्हाला सगळे मामा नसल्यामुळे आम्ही चुलत मामांना बोलावलेलं होतं. तर इथे मी थोडी मदत करत होतो, कारण इथे ऑलरेडी एक सेटअप बनवून त्याच्यावर मग हे ठेवायची होती, कारण तिथे राहत नाही. तर अशी आमची इथे सोय चालू होती सगळी आणि आतमध्ये जेवणार पाटीची पण सुद्धा सोय चालू होती.
बघून ठेव, बघून ठेव. पुन्हा आणि मग लक्षात राहिलं नाही. बरोबर.
हो
काय काय लागतं शास्त्रात बघून ठेव.
हो बिलकुल.
हे कशी वडाची पानं?
वाटायच नाही
हा, पानं कशी वडाची?
काय माहिती काय म्हणतात त्याला, काय म्हटलं होतं
ते आपल्या हनुमानाला वाहतात ते आहे ते पानं.
तिकडेच करणं एका इकडून म्हणजे पाय नाही.
नाही, बेल नाही, हनुमानाला वाहतात ते पानं आहेत ते.
आहे ना, उमराची आहे ना.
हे काय आपल्या इथं झाडच काय माणसं त्याच्या माग
दोन लागेल
अधिक लागेल त्या 10 रुपयाच्या काड्या आहे. अधिक येतेच त्याले.
एवढे हळ टाका लागतं का त्याला?
झाला मांडव तयार, हिरवा तयार. तर छान सकाळी सकाळी आचार्यांनी नाश्ता बनवला होता, पोहे, आणि सर्वांना दिले. इथे सुयोगदा, अक्षय वगैरे सगळे बसलेले नाश्ता करायला, माही वगैरेही होते. आता सगळे पाहुणे मुक्कामीच होते आपल्याकडे आलेले, तर जिजाजी वगैरे सगळ्यांना देत होते. मस्त सगळ्यांचे कामं व्यवस्थित चालू होती, खूप मजा येत होती. आणि आता आपल्याला पुढचा प्रोसेस जे आहे म्हणजे जेवणार पाठी, त्याच्यानंतर आपली आहे मेन म्हणजे मांडव झाडी, आणि त्याच्यानंतर जे आहे पुढचं म्हणजे आपली देवकुंडी. असे हे 3 प्रोग्राम आहेत महत्त्वाचे आणि हे करायचे आहेत. तर इथे बाबांचे मामा बसले होते आणि आईला सांगत होते याच्यात काय काय असतं, कारण आमच्या घरी काकांच्या लग्नानंतर आता हे पहिलं लग्न म्हणजे माझ्या काकांचं झालं, अजय काकाचं, त्याच्यानंतर हे लग्न आहे की ज्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बघतोय किंवा करावं लागतंय. तर त्यामुळे आईसुद्धा थोडी विसरलेली आहे काही गोष्टी. तर मग जुने लोकं जे असतात त्यांना सगळं माहिती असतं कसं काय करायचं. तर आजोबा सगळं सांगत होते आणि आई तसं तसं सगळं करत होती.
म्हणाच लागते फक्त नाताले.
आडवा झाला तो उभा झाला, उभा झाला. ती ताट मोठं दुसरं घेऊ का? हे खूप मोठं नाही झालं, छोटं पाहिजे.
टोपी पाहिजे अर्जंट मध्ये टोपी.
राहू दे. आहे आहे.
राहू द्या आहे म्हणते.
हा बस बस या त्यावर उचला उचला.
नाही, आजोबांना नाही बसलं.
हा, उचला आणि या असे.
थांबा त्याच्यात आम्हाला बाहेर जाऊ दे. हो.
तर ही जेवणार पाटी निघाली की असे सगळ्यांना टिक्के वगैरे लावले जातात आणि जेवणार पाटी ही मंदिरात जाते, देवीच्या मंदिरात घेऊन गेले आणि तिथून मग त्यामध्ये जेवणार पाटीमध्ये एक हळदीचा असा गोळा बनवून ठेवलेला होता, जी हळद नवरदेवाला लावायची होती. मग तिथून तो त्यातली थोडी हळद घेऊन यावं लागते आणि ती परत आपल्या हळदीमध्ये मिक्स करून मग नवरदेवाला हळद लागते ही जेवणार पाटीचं सगळं झाल्यावर. तर इथे आता देवकुंडीची तयारी चालू होती आणि हे छान असा हा फ्लॅक्स आणला होता, त्याच्यावर आम्ही यांचे नाव लिहायचे बाकी होते तेवढे लिहून घेतले फटाफट. माझं एवढं हँडरायटिंग चांगलं नाही तरीसुद्धा आता कोणी नसल्यामुळे मी फटाफट लिहून टाकले. तर
तशाच टाकी देऊन म्हटलं.
अरे छान मस्त बसले त्या वाट बघत, आम्हाला कधी भेटते, आम्हाला कधी भेटते.
तिला पहिले सांगितलं की आम्हाला चालते, म्हणते, पण आणि नाव सांगून राहिलं पहिले.
लय खराब काम मला काय.
तुम्हाला सांगतो इथे माझा एवढा पचका झाला, एवढं सुंदर डेकोरेशन केलेलं मी इथं, म्हणजे चालू होतं माझं करणं आणि सगळं डेकोरेशन ओके झालं. त्याच्यानंतर माझ्याही डोक्यात आलं आणि पप्पांच्या वगैरे आजोबांच्याही डोक्यात आलं, कारण पंडितजी यायचे होते आणि इथे ठेवल्यावर आम्हाला समजलं की आपण हे चुकीच्या दिशेने ठेवलेलं आहे. हे आम्ही उत्तर दक्षिण हे अशा साईडने केलेलं होतं, दक्षिण उत्तर किंवा उत्तर दक्षिण असं ठेवलं होतं, पण आपल्याला तसं नसं ठेवायचं, हे पूर्व पश्चिम असलं पाहिजे. त्यामुळे मग नंतर आम्हाला परत ते उचलावं लागलं सगळं. पण आता ते मग कसं डेकोरेशन केलं तेही तुम्हाला दाखवून देतो आधी, आणि नंतर मग कुठे ठेवलं तेही तुम्हाला दाखवतो. इथे पहिले मांडव झाडी लावणं सुरू होती. तर हा आपण आपल्या ह्याच्यात मान असतो याचा, कारण हा आपला ज्याला म्हणतो आपण हिरवा मंडप, हा आपण लावत असतो मांडव झाडीचा आणि नवरदेव याच्या खालूनच निघतो घरातून. तर अशी ही प्रथा आहे. तर त्याच्यासाठी मामांच्या हातून हा लावला गेला जातो घरांना. तर हा मामांच्याकडून, हे आमचे मामा आहेत इथे व्हाईट ड्रेसमध्ये, आणि यांच्याकडून हे सगळं प्रोसेस जी आहे ती केली जात आहे.
बघा इकडं 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं चालू ठेवा जरा. मामा इकडं बघ जा. बा तो अमितदा म्हणे तू काही त्याच्यात राहत नाही आजू म्हणे, कोणाचं झालं गेलं तर तुझ्यावरच नाव येईन म्हणे. मला पहिले मला म्हणे.
तर पहिले पायऱ्यांच्या साईडने केलं होतं आम्ही छान, ते फ्लॅक्स वगैरे लावून सगळं झालं होतं. पण मग ते सगळं काढलं आणि आता या साईडला आपलं बोरिंग जिकडे होतं तिथे ठेवलं, कारण हे पूर्व पश्चिम येत होती दिशा आणि त्यामुळे असं बसावं लागतं. तर इथे पंडितजी आले होते आणि देवकुंडीची जी पूजा आहे ती चालू झाली होती. तुमच्या ह्याच्यात होते की नाही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण देवकुंडी हे लग्नाच्या आधी केली जाते आणि नंतर मग नवरदेव नवरीच्या हटून ती हलवतो आपण जी काही आहे ती, त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकलं जातं. आणि म्हणजे मलाही माहीत नाही नेमकं हे कशासाठी केलं जातं, याची माहिती तर मलाही घ्यावंच लागेल आता. आणि तुम्हीही नक्कीच असेल माहिती तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आणखी बघूया पुढे काय हसी मजाक आणि काय काय चाललं आहे पुढे. तर
धूपदीपनैवेद्य फलतांबूल दक्षिणानया पूजा तेने वैशाखमासे शुक्लपक्षे वासरावासरक्षु शुभनक्षत्रे ओम ओम गणेश्वराय नमो नमः. श्रीसिद्धाय सीताभ्यो नमः. घटभरणाय पूजनाय पूजन प्रीत्यर्थं नैवेद्यं पाणी फिरून द्यायचं.
ते इकडे पाटल्या काढणं चालू आहे त्याच्या.
गुरुपादळादी सर्वांगी सुंदर शेंदुरादी कंठी हरके माळ मुक्ता फळादी जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मा स्मरणे मा हरे कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं मृदहारं सदा वसन्तं प्रियालवन्दे भवं भवामी.
तर इथे माझा मित्र आला होता शुभम आणि हळदीचं डेकोरेशन त्याच्याकडे दिलेलं होतं. खूप सुंदर डेकोरेशन करतो तो आणि खूपच छान डेकोरेशन केलं. तुम्हाला हवं असेल डेकोरेशनसाठी अकोल्यामध्ये तर नक्की कमेंट्समध्ये मी तुम्हाला नंबर वगैरे पिन करून देतो, तुम्ही नक्की त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता इथून आम्ही कारमध्ये बसलो आणि निघालो पुढे. एका ठिकाणी जायचं होतं, कारण काय झालं सगळी तयारी केली आणि कॅमेरामॅन म्हणे की आपल्याला काही फोटोज क्लिक करायचे किंवा व्हिडिओज क्लिक करायचे आहेत, आपल्याला एक छान व्हिडिओज बनवायचे आहेत. त्यासाठी आम्ही निघालो आणि हळदीचं डेकोरेशन मी तुम्हाला आल्यावर दाखवतो आणि कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता इथे मी आलेलो आहे आपल्या राधास्वामीकडे, राधास्वामी सत्संग आहे आपल्या घराजवळ आणि तिथे खूप छान शूट होतात आणि सगळे येल्लो येल्लो आहे तिथे, जेवढेही येल्लो कपडे घातलेले मुलं होते सगळे आम्ही सोबत घेतले कारण शूटसाठी लागणार होते. तर इथे काय शूट केलं थोडंफार हसी मजाक आहे झालेला आहे, तो तुम्हाला दाखवतो कसं काय शूट झालं ते तुम्ही रील्समध्ये तर बघितलं असेल, इन्स्टाला नसेल बघितली तर नक्की बघा. आणि मी यूट्यूबलाही टाकतच आहे शॉर्ट्स क्लिप, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल तिथे काय काय केलेलं आहे. तर
विदिन सेकंडमध्ये तुझा गेला नाही चालते, तो पडून टाकतो.
त्याला पाय देऊन देऊ.
1 2 3 स्टार्ट. पहिले चला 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 फास्ट. दादा मागे समोर ये. घाला गॉगल. दादा डिस्टन्स सोडलं तुम्ही.
हा मागे पुढे झाले. मागे गेला चालते थोडं.
ये जवळ जवळ ये थोडा थोडा.
मी
तू हा दादा जवळ ये थोडा.
तो ऋषी तू त्याच्या लाईन मध्ये राहशील.
तू कृष्णा खाली मागे हो, थोडा मागे हो, थोडा मागे. हा बस, थोडा तिकडे. हा बस.
ठीक आहे ठीक आहे, बस बस सर.
पहिले चालायचंय
थोडं जास्त आतमध्ये गेला तू, थोडं बाहेर.
समोर. हा बस, तू थोडा तिकडे होऊन जा. हा बस.
एक स्टेप झाले की घालून घे चला दादा गॉगल. ठीक आहे, 1 2 3 स्टार्ट. घाला. 2 3 स्टार्ट. ठेवा. हो दादा दोन्ही हात ठेवू राहिले तुम्ही, एक हात ठेवा. आहे.
हा तुम्ही दोघं, तुम्ही दोघं, आम्ही दोघं.
1 2 अँड रेडी. या परत परत तसंच.
सोबतच झालं पाहिजे, तिघांनी सोबत आणि तिघांनी पण ते मग त्याचा चेहरा दाखवून.
आता आला बरोबर.
आता लावतो मी.
1 अशी फिरा, इकडे फिरा, मा इकडे फिरा.
पकडा फक्त वर गेला की.
Wait wait, 1 2 ready. फेका फेका फेका.
गणपती बाप्पाला वर फेकू राहिले.
तर मित्रांनो, हा व्लॉग करूया आता इथेच एंड. कारण काय आहे की हळदीचे खूप सारे क्लिप आहेत आणि ते मी यात ॲड केले तर हा व्लॉग आणखी वाढून जाईल आणि खूप मोठा होऊन जाईल. त्यामुळे आपण हा व्लॉग इथेच एंड करूया. ह्या व्लॉगची मजा तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि पुढच्या व्लॉगसाठी किती एक्सायटेड आहात तेही मला कमेंट्समध्ये सांगा. तर आता पुढच्या व्लॉगमध्ये खूप जास्त मजा आहे आणि पुढचे जेवढेही व्लॉग आहेत त्याच्यात सगळ्यात जास्त मजा असणार आहे, तर बघायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye guys.